जालना येथील हॉटेल मधुबन येथे सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास वंचित बहुजन आघाडीचं स्वागत समितीचे कार्याध्यक्ष अरुण गिरी यांच्या अध्यक्षतेखाली पत्रकार परिषद घेण्यात आली आहे.
हो, आता वंचितच्या माध्यमातून जी काल पत्रकार परिषद जी झालेली आहे तर ते जिल्हा प्रमुख त्यांनी घेतली, पण आम्ही ओबीसीच्या माध्यमातून, कारण ओबीसी आमचं जे घटक आहे हा पूर्ण ओबीसी समाज आहे आणि ओबीसीच्या माध्यमातून ओबीसीपर्यंत हा मेसेज कसा की जाईल, हे ओबीसी एकत्र येऊन ह्या सभेमध्ये कसा रूपांतर होऊन हे सभा कशी मोठी होईल तोच आमचा खरा उद्देश आहे.
सर्वपक्षीय ओबीसींना
त्यांनी पण काल हे संदर्भात घेतली होती ना, कुठले पक्ष?
हो, पण फूट तर नाही पड पडली तुमच्यात?
अ?
वंचित बहुजन आघाडीत काही फूट तर नाही पडली?
नाही नाही, पुढचं काही नाही. हालाकी त्यांची जी पत्रकार परिषद होती हे पक्षामार्फत होती आणि आम्ही जे घेतली हे समितीमार्फत घेतली, कारण तो पक्षाची भूमिका त्यांनी त्या ठिकाणी मांडली ओबीसीच्या माध्यमातून.
पण जे जे तुमचं लेटर पॅड आहे वंचित बहुजन आघाडीचं आहे ना,
हो, त्यांचं नाही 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 गटाचा काय प्रश्न आहे, कारण ही समिती आहे, स्वागत समिती म्हटलं तर हे जे कार्य आहे, जसं बाळासाहेब जे आज रस्त्यावर उतरलेले ओबीसीसाठी, म्हणून ही आमची ओबीसीची एक समिती आहे.
दोन गट दोन गट होणार नाही.
कारण काय, ते वेगळी पत्रकार परिषद घेतात, तुम्ही वेगळी पत्रकार परिषद घेताय असं म्हणतो.
नाही, वेगळ्याचा काही संबंध नाही आहे, फक्त एक ओबीसीच्या माध्यमातून ओबीसीपर्यंत मेसेज कसा पोचला जाईल तोच आमचा खरा उद्देश आहे.
काय उद्देश आहे तुमचा पत्रकार परिषदेचा?
ओबीसी आरक्षण बचाव यात्रेच्या निमित्तानं श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर गेली चार पाच दिवस दिवसापासून मा महाराष्ट्रभर पंचवीस तारखेपासून ती यात्रा चैत्यभूमीवरून पुणे, कोल्हापूर अशा वेगवेगळ्या भागातून येत्या सहा ऑगस्ट रोजी जालना जिल्ह्यात या ठिकाणी येते आहे. आणि या आरक्षण बचाव यात्रेच्या निमित्तानं ओबीसी आरक्षण बचाव यात्रा, ओबीसींचं सामाजिक आरक्षण वाचलं पाहिजे, अनुसूचित जाती आणि जमातीच्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळाली पाहिजे, दुप्पट झाली पाहिजे, अशा विविध मागण्यासाठी ही आरक्षण यात्रा जालन्यात येते आहे. आणि या आरक्षण यात्रेच्या निमित्तानं जिल्ह्यातील सर्वच ओबीसी समाज बांधवांना, सर्व पक्षीय ओबीसी समाज बांधवांना या माध्यमातून आम्ही या या समितीचा स्वागताध्यक्ष या नात्यानं आपण आव्हान करीत आहोत, सगळेजण सर्व समाज बांधव या ओबीसी आरक्षण यात्रेत सहभागी झाला पाहिजे.
रूपरे रूपरेषा कशी असेल तुमची?
या यात्रेची रूपरेषा मंठा चौफुलीवरून ही यात्रा श छत्रपती शिवाजी पुतळा मार्गे पाणीयस आणि पाणीयस इथून आपली चमनला चमन या ठिकाणी सभेत रूपांतर होईल.